नमस्कार मुंबई आउटलुक मध्ये तुमचं स्वागत आहे जम्मू काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा सामना पनवेल येथील पर्यटकांना देखील करायला लागला पनवेल येथील निसर्ग टुरिस्टच्या माध्यमातून एकोणचाळीस नागरिक काश्मीर येथे होते मात्र दहशतवादी हल्ल्याचा त्यांना सामना करावा लागला त्यामध्ये पनवेल येथील दिलीप देसले यांना गोळी लागून मृत्यू झाला तर कामोटे येथील पाटील यांना गोळी घासून गेली यावेळी सर्व पर्यटक पनवेल मध्ये सुखरूप परतले असून आपल्या कुटुंबियांना भेटताना त्यांना आश्रवानावर झाले होते हल्ल्या हल्ल्यातून थोडक्यात बचावलेल्या पर्यटकांनी घडलेला प्रकार सांगितला यावेळी ते भाऊक झाले तर घडलेला प्रकार अत्यंत भयंकर होता असं कोणासोबत घडू नये हीच इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे आम्ही जायला गेलो तेव्हा वातावरण एकदम चांगलं होतं अशी आम्हाला कोणाला शंकाही नाही की असं काही वरती होऊ शकेल ह्या सगळ्या लोकांना आम्ही सगळ्या लोक आपली वरती घोड्याने गेले वरती गेलेली होती हे सगळे छान वरती जाऊन एन्जॉय करत होते आणि ह्यांनाच घोळ्यांचा आवाज आला आणि मग ते घाबरून सगळे एक एकेकेल्या घोडेवाल्याने सगळ्यांना एकेकांना खाली आणि त्याच्यानंतर पाहिलं पण गोळ्यांचे आवाज मी ऐकले त्या क्षणाला तर पहिल्यांदा काही कळलं नव्हतं पण त्याच्यानंतर मग मात्र कळलं की हे काहीतरी आपल्या बरोबर वेगळं घडतय भीती वाटणे इतपत त्यावेळेला वेळ नव्हता त्यावेळेला कुठलीच भावना डोक्यात नव्हती एवढं होतं फक्त खाली जाऊन काहीतरी आहे आपली जागा जिथे आले किंवा सुटायचं सुटायचंय त्याप्रमाणे आम्ही धावत सुटलो एक रेलिंग वरनं उड्या मारून आम्ही बाजूला आलो एक तो तो तुमाला तुमाला ते सुद्धा आम्हाला एका तिथल्याच एका घोडेस्वारांनी आम्हाला मदत केली खाली उतरायला त्या रेलिंग वर नपोजिट साईडला त्याच्यानंतर आमचा घोडेवाला एक साधारण शंभर मीटर आम्ही उतरून गेल्यानंतर होता उभा आमच्यासाठी आमची वाट होता त्यांनी स्वतःहून आम्हाला बोलवून घेतलं की तुम्ही आमच्या बरोबर आलेलात मी तुम्हाला स्वतः तुम्हाला सोडतो तुम्ही नका काळजी करू त्यामुळे आम्ही फक्त जे एवढं उतरून यायला लागला असत ला ला ते कष्ट आमचे वाचले म्हणणार काय त्यांनी आम्हाला शेवटपर्यंत खाली घेऊन आला म्हणून आम्ही वाचलो त्यांचा मृत्यू झाला आणि एक पाटील काका म्हणून होते सुबोध पाटील ते इंजर्ड होते पण ते आता बऱ्यापैकी सेफ आहेत ते आता संपूर्णपणे आर्मी हॉस्पिटललाच हो, असल्यामुळे पूर्ण आर्मीच्या कंट्रोलमध्ये अजिबातच नाही म्हणजे आता काश्मीर सुधारलंय सुधारलंय आता आपल्याला एवढी भीती नाही ऍटलिस्ट पर्यटकांवर आधीही होत नव्हतं कधी ऐकलेलं नव्हतं बट नॉर्मल नाही असं वाटलेलं की बाबा सेफ आहे कारण आम्ही जेव्हा श्रीनगर एअरपोर्ट वरनं गेलो त्या दिवशी सुद्धा लिटरली दहा दहा फुटावरती कमांडोज होते पूर्णपणे अगदी शेवटी हॉटेलपर्यंत पोहोचेपर्यंत पर्यंत त्यामुळे तसे कुठलंच म्हणायला आपण म्हणू शकतो की सिक्युरिटीचा कुठलाही कन्सर्न वाटत नव्हता फक्त आता काय आमचं दुर्दैव किंवा संपूर्ण पर्यटकांचा दुर्दैव की तिथे हल्ला पण झाला आणि तिथे वर एकही सिक्युरिटी गार्ड नव्हता